भावाचं वैर करणं, शत्रुत्व करणं, कपटीपणा करणं हे मोठं पाप आहे. शास्त्र सांगते, लक्ष्मणाच्यानं गुन्हा झाला. प्रभू म्हणले, लक्ष्मणा एवढा गुन्हा केलास की आता तुझा मी वध करावं, पण काय करू, धर्मशास्त्र आडवं आलं. ऐक सौमित्र नंदना, वधा योग्य देखील नयना, वधू नये बंधू जना, धर्मशास्त्र पै विधी असे. शास्त्रानं सांगितले, किती गुन्हा भावाचा झाला तर पोटात घाला, भावाला मारू नये, भावाचा द्वेष करू नये, भावाला लांब लुटू नये. विठ्ठल विठ्ठल. रामायण हा आचार शिकवायला आहे महाराज. म्हणून रामायणाचा आचार करायचा आणि कृष्णाच्या चरित्राचा उच्चार करा. चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे,
उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे.
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. काय देवानं लीला केल्या असत्यात लीला उच्चार करा, उच्चारावे. महाराज आता ह्या लीला उच्चारल्यास फायदा काय होईल आमचा? आता एवढं आम्ही मन लावून आता कीर्तन ऐकायला होत, आमचा फायदा काय? महाराजांना सांगितले, या पवित्र लीला जर वाणीनं तुम्ही उच्चारल्या, पवित्र होईल चरित्र उच्चारी. आज तुम्हीच पवित्र होतात. हे जर चरित्र उच्चारलं आपण पवित्र होतो. रूपाच्या आधारी गोजरिया. कुठल्या वस्तूमध्ये जोपर्यंत दोष असतो तोपर्यंत ती वस्तू अपवित्र आहे. जोपर्यंत गुन्हेगारी आहे तोपर्यंत शिक्षा आहे. गुन्हा माफ झाला, शिक्षा संपली. दोष आहे तोपर्यंत अपवित्र आहे. दोष संपले माणसं पवित्र होतात. काही दोष असे असतात की ते संपतच नाही, भोगावंच लागतात.
काही काही दोष अनादिकालाचे संस्कार दडून बसतात त्या दोषानं महाराज. मल नावाचा दोष, मल म्हणजे पाप, पाप करायची वृत्ती. पाप जरी संपलं तर वृत्ती कधी संपत नाही पाप करायची महाराज. माळ घातली म्हणा मी दारू पिना, पण पहिले दोस्त भेटले की तिकडं सगळं आठवायला नाही. पाप करायची वृत्ती नष्ट करा. इथं ती गादी टाक खाली, गादी गादी टाक इथं, गादी टाक रे, ते खुर्ची बसत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
पाप नष्ट होणं नाही, पाप करायची वृत्ती नष्ट होती महाराज. मल नावाचा दोष, विक्षेप म्हणजे चंचलता. माणसं कीर्तनात बसतात पण सगळं गाव फिरून येतात, शिवार फिरून येतात, चंचलता. पण मन लावून कीर्तन ऐकू लागलं की स्थिरता प्राप्त होते. चंचल नावाचा दोष हरला. आवरण नाही तेच आपल्याला पटत आहे. हे सगळा पसारा तुच्छ आहे, पण माणसं ह्याच्या मागे जास्त आहेत. ब्रह्म सत्य आहे, पण कोणाला पटत नाही. माया मिथ्या आहे, पण पटत आहे. आजही बघा, खरं बोलणं कोणाला जमत नाही आणि खोटं तितकं पटत आहे. बघा तुम्ही, साच कोणाही न पचे, लटिके ते रुचे, साच कोणाही न पचे. खरं कोणाला पटत नाही आणि खोटं पटल्याशिवाय राहत नाही.
पटायच्या आधी खोट्याकडे आधीच धावत आहे. कीर्तनात हाताला धरून आणून बसवावं लागते. ये बाप्पा बस कीर्तनात. नाही कीर्तन आई, पण मोबाईल मनानच खेळते. एखाद्या लेकराला अभ्यास कर म्हणून बसवावं लागते हाताला धरून, पण खेळायचं म्हणल्यास त्याला शिकवावं लागते का? ते मनानच खेळत आहे, त्याचा स्वभावच आहे ते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वाईटाकडं आपोआप मन धाव घेत आहे, चांगल्याकडं वळत नाही. परमार्थ हा खरा आहे, संसार हा खोटा आहे. अघटित घटना पटियसी माया, नाही तेची दिसू लागले रे. हे पसारा तुच्छ आहे, पण मायेचा स्वभाव आहे पटून देणे. ब्रह्म सत्य पण लपवते. पण मन लावून कीर्तन ऐकू लागलो की बघा मायेचा दोष नाही सावते, आवरण हरत आहे. माणसाला सगळं जगत ब्रह्म दिसतंय महाराज. मन लावून कीर्तन ऐकावं. सगळं जगत ब्रह्म आहे, पण आपण ब्रह्म पाहत नाही, पाहत नाही, दिसत नाही. पण मन लावून कीर्तन ऐकू लागले की सगळे दोष निवृत्त होतात. माणसाला सगळे जगत ब्रह्म दिसतंय. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
दोष हरतात.
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर,
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर.
शुद्ध होती नारी नर, शुद्ध होती नारी नर,
शुद्ध होती नारी नर, शुद्ध होती नारी नर.
गाती ऐकती सादर, गाती ऐकती सादर,
गाती ऐकती सादर, गाती ऐकती सादर.
हे पवित्र हरिकथा,
पवित्र हरिकथा,
हे पवित्र हरिकथा,
पवित्र हरिकथा.
दोषाचे डोंगर जळती दोषाचे, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर,
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे,
जळती दोषाचे डोंगर,
जळती दोषाचे डोंगर,
होत होती नारी नर,
होती नारी नर,
गाते ऐकती सादर हरिकथा,
पवित्र हरिकथा.
जळते दोषाचे डोंगर. थोडे दोष नाही महाराज म्हणजे डोंगर जरी असतील दोषाचे डोंगरचे डोंगर आज भड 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 जळून खलास होतात. दोष हरतात, माणसं पवित्र होतात, माणसं आनंद भोगतात. पाप हरलं की सुख मिळत आहे आणि पाप उभं राहिले की दुःख मिळत आहे. पापानं दुःख मिळतंय आणि पुण्यानं सुख मिळतंय. सज्जनो, पुण्य करत राहा, पुण्यवंत व्हावे. महाराज म्हणले नाही श्रीमंत व्हावे, पुण्यवंत व्हावे. माणसं श्रीमंत होण्यासाठी धडपड करतात पण पुण्यवंत होण्यासाठी करीना. आणि पुण्यवंत झाल्या श्रीमंत आपोआपच होतंय. आलभ्य तो लाभ मग येती घरा. पुण्यवंत व्हावे. पुण्यानं सुख भोगतात आणि पापानं दुःख भोगतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
आज भजन कीर्तन करू लागलात, पुण्य होतंय. विठ्ठल म्हणता हरली पाप पदरी आले पुण्यमाप, पुण्य मिळतंय. माणसं पोटाला पोटभर खातात. मला किती दैन असू द्या, तुमची अडचण दूर होते, तुमचा प्रपंच सुखी होते. नामापासी येस, नामापासी भुक्ती. कोणतंही काम तुम्ही धरा, तुमच्या हाताला येस येते, अपयश येत नाही. पोटाला पोटभर खातात. येस नामापासी येस, नामापासी.